Hello guys, welcome back to my new YouTube vlog. तर आज आलेलो आम्ही गोव्यामध्ये. तर तुम्ही बघितलं असेल मालवणचे जे लास्ट पार्ट मी पोस्ट केलेले माझ्या चॅनलवरती, आम्ही खूप जास्त एन्जॉय केलेला आहे तिकडे 3 दिवस. आणि पार्टमध्ये मी तो व्हिडिओ पाहिला टाकला आहे. I hope तुम्ही सर्वांनी तो पाहिला असेल. आम्ही खूप एन्जॉय केला तिकडे. मग दुपारी आज आहे 26 ऑफ डिसेंबर, दुपारी आम्ही आलेलो आहोत गोव्यामध्ये. आमचं मेन पहिले डेस्टिनेशन आहे गोव्यामध्ये नॉर्थ गोवा. आणि दुपारी इकडे पोहोचल्यानंतर आम्ही ऑलरेडी इथे स्टेसाठी बुकिंग केलेली होती. बागा बीचच्या जवळच आहे आमचं जे स्टेचं लोकेशन आहे ते. तिथे आम्ही स्टे घेतला होता, दुपारी आराम केला आणि आता संध्याकाळ झालेली आहे. तर आत्ता आम्ही गोव्याच्या नाईट लाईफ एन्जॉय करण्यासाठी जाणार आहोत. तर जास्त काही आज आम्ही फिरणार नाही आहे, थोडंसं मार्केट वगैरे बघून एक्सप्लोअर करून काय काय नवीन गोष्टी आहेत तिकडे ते आम्ही आज बघणार आहोत. तर आता आम्ही निघणार आहोत बाहेर जायला निघण्यासाठी. So are you ready?
Yes, आमचे वा काय ते सूर्य बघ ना व्हिडिओ.
चलो let's go and we will explore the market. Yogesh,
Yes,
आज खिसे भरून घे, खिसे खाली होणार आहे.
हा sure. So today we are going to Tito's Lane.
Yes Yes.
Yes,
Tito's लेनबद्दल guys पहिली गोष्ट, मी गोव्यामध्ये फर्स्ट टाईम येत आहे. हा माझा गोव्यातला पहिला एक्सपिरियन्स आहे आणि माझा नवरा ऑलरेडी खूप वेळा येऊन गेलेला आहे. So what you will say about Goa life?
I won't say anything about the Goa night life, but you will definitely enjoy.
Hope so. But आता मी जसं की म्हटलं, तुमचे पॉकेट तुम्हाला फुल करून घ्यायचे आहे, कारण आम्ही खूप शॉपिंग करणार आहे तिकडे.
Pocket खाली.
भरून घ्यायचे आहेत पॉकेट. ठीक आहे, नसेल तरी चालेल, फोन सोबत असलं की काय होऊन जात.
चलो.
तर ही आहे ती गोव्याची फेमस टिटोज लाईन, जी की फेमस आहे पार्टीसाठी आणि तिथल्या स्पेशल क्लब्ससाठी. तर टिटोज लेन बागा आणि कलंगूट बीचच्या जवळच आहे. सो तुम्हाला इकडं जास्त यायला वेळ लागणार नाही जर तुमची आसपासच बुकिंग असेल रूमची तर. दुसरी गोष्ट म्हणजे इथे शॉपिंगसाठी तुम्हाला बरेच ऑप्शन्स आहेत आणि वेगवेगळ्या गोष्टींची शॉपिंग तुम्ही इकडे येऊन करू शकता. मग ते अगदी छोट्या वस्तूपासून तर मोठ्या वस्तूपर्यंत असतं. जसं की इकडचे जे मॅग्नेट्स आहेत ते खूप छान आहेत आणि काहीतरी स्पेशल्स आहे. तुम्ही गोव्यात आल्यानंतर गोव्याच्या मेमरीज म्हणून हे मॅग्नेट तुम्ही नक्की घेऊन जा आणि तुमच्या घरी लावा. मी सुद्धा बरेच मॅग्नेट्स आणलेले आहेत मेमरीज म्हणून आणि बऱ्याच गोष्टी आहेत ज्या छान आहेत. त्याच्यानंतर फिश स्पा, टॅटूज शॉप हे सगळं तुम्हाला इकडे बघायला मिळेल. आणि ज्या गोष्टीसाठी गोवा फेमस आहे ते हे काजू, त्याचीसुद्धा बऱ्याच ठिकाणी स्टॉल्स विकायला असतात आणि बरेच स्वस्त हे लोकं विकतात.
पण जपूनच घ्या, कारण खूप फसवेगिरीचे धंदे इकडे होतात. मग ते काजू असो की मिठाई वगैरे, ते कसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच. तर आता तुम्ही बघू शकता ह्या अँटिक गोष्टी आहेत, ह्या मला खूप जास्त आवडल्या. अँटिक म्हणण्यापेक्षा युनिक. ही एक जी बॉटल होती, ही बॉटल होती खरं तर ते दाखवत होता आणि मला खूप जास्त आवडली ही बॉटल. मी विचार केलेला की येताना मी ही बॉटल नक्की घेणार तिकडून, पण काहीतरी कारणाने मी विसरून गेले आणि I missed it. नंतर कधी गेले मी किंवा दुसरीकडे कुठे मला जर ती बॉटल मिळाली तर मी नक्की घेणार. त्यानंतर जर आता तुम्ही गोव्यात येता आहात आणि तुमच्याकडे वेळ नसेल शॉपिंग करण्यासाठी किंवा तुम्हाला बाहेर कुठे तुम्ही तुमच्या शहरात असाल आणि खूप महाग जर मिळत असेल वस्तू, शॉपिंगचे कपडे वगैरे, तर बिंदास तुम्ही उठून गोव्यात या एकाच ड्रेसवर आणि आल्यावर पहिलं टिटोज लेनला येऊन बिंदास्त शॉपिंग करा मस्त. तुमच्या गोव्याचे नेक्स्ट ड्रेससाठी तुम्हाला छान आउटफिट्स इकडे भेटतील. सो बिंदास, बिलकुल टेन्शन घेऊ नका. As you can see, काहीतरी डिफरंट डिफरंट आणि युनिक ब्रेसलेट्स आहेत इकडे. खूप छान आणि असं व्हायब्रंट कलर वाटतात.
50ला.
आत्ता काहीतरी 8, 8:30 वाजले होते आणि हळूहळू इकडे लोकांची गर्दी वाढलेली होती. मोस्टली इकडे रात्रीच सगळे लोक फिरत असतात, कारण जसं की मी म्हटलं गोवा फेमस आहे नाईट लाईफसाठी आणि त्यातली त्यात टिटोज लाईन तर रात्रीच जास्त इकडे झगमगाट असते आणि लोकांची गर्दी असते. आणि आम्ही तर न्यू इयरच्या पिरियडमध्ये गेलो होतो, फक्त 4-5 दिवसच बाकी होते न्यू इयरसाठी. सो त्यामुळे अपेक्षित होतं की खूप जास्त क्राऊड इकडे असणार आणि तो बघायला पण मिळाला. सो हळूहळू आता गर्दी वाढत होती, तुम्ही बघू शकता. पण छान आहे. तुम्हाला जर you are the big fan of partying, then definitely you should come at Tito's Line and once you should visit the club here are. So तुम्ही जा आणि मोस्टली ऑफ सीझन जर असेल तर क्लब्सचे चार्जेस इथे जास्त नसतात. बट जर तुम्ही पीक सीझनला येणार असेल, आता की जसं की मेन म्हणजे न्यू इयर, तर खूप चार्जेस इकडे असतात.
सो एखादं छान अफोर्डेबल तुम्ही क्लब बघून नक्कीच जाऊ शकतात. आणि शॉपिंगसाठी जसं की मी म्हटलं खूप सारे ऑप्शन्स आहेत. मग ते वन पीस असो, शॉर्ट्स असो किंवा इकडचे युनिक काही कपडे असो, ते तुम्हाला इकडे भेटतील आणि खूप छान असतात आणि त्याने तुम्ही छान फोटोज आणि व्हिडिओज बनवू शकता इकडे. सो आता ही आहे आपली क्लब लाईन. इथून सगळे क्लब्स सुरू होतात आणि खूप जास्त छान आहे तिकडं वातावरण, एकदम झगमगाट आहे. आणि काही काही डेकोरेशनसाठी सुद्धा गोष्टी तुम्हाला इकडे बघायला मिळतील, जसं की हे ड्रीम कॅचर वगैरे आपल्याकडे जे मिळतात तसेही इकडे मिळतात, पण गोव्यातले काही जे युनिक ड्रीम कॅचर वगैरे असतात ते सुद्धा तुम्हाला इकडे बघायला मिळेल. सो नक्की घ्या. त्यानंतर गोव्याच्या स्पेशल अशा काहीतरी युनिक गोष्टीसुद्धा आहेत, जसं की ह्या पर्सेस आणि हे ब्रेसलेट्स वगैरे. ब्रेसलेट इथे सुरू होतात 50 रुपीजपासनं आणि depends on variety and quality त्याचे चार्जेस कमी जास्त होत असतात. आणि बाकीच्या पण गोष्टी आहेत बऱ्याच, अँकलेट्स वगैरे, शंख शिंपल्यांच्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर युनिक गळ्यातले नेकपीस वगैरे खूप काही गोष्टी आहेत. तुम्ही शॉपिंगला नक्की वेळ द्या तितका आवर्जून. त्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल किती छान हा व्ह्यू येत आहे. हा आहे हुक्का पाटचं शॉप, हुक्का पॉटचं ते शॉप होतं आणि खूप छान हुक्का पॉट्स तिकडे होते. आता आपण आलेलो आहोत बागा बीचवर. तर टिटोज लेनमधूनच आपण बागा बीचवर येतो, तिकडूनच त्याची एंट्री आहे. आणि इकडे खूप सारे रेस्टॉरंट्स तुम्हाला बीच साईडला बघायला मिळतील, जिकडे तुम्ही छान कॅन्डल लाईट डिनर वगैरे प्लॅन करू शकतात. आणि खूप गर्दी असते. पूर्ण बागा बीचच्या साईडने तुम्ही बघू शकता बरेच रेस्टॉरंट्स आहेत. सो तुम्ही अगोदर सगळं बीच फिरून घ्या शेवटपर्यंत आणि मग जे तुम्हाला आवडेल. खूप जास्त झगमगाट असते. तुम्हाला जिकडचं डेकोरेशन, जिकडचं लोकेशन आणि जिकडची सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला आवडेल तुम्ही नक्की तिथे जा. प्रत्येकजण काही काहीतरी युनिक डेकोरेशन करत असतं. आणि न्यू इयरचं वातावरण होतं, त्याच्यामुळे मग त्यांनी आणखीच छान डेकोरेशन इकडं केलेलं होतं. आणि खूप छान वाटतं रात्रीच्या वेळी असं समुद्राच्या बाजूला जाऊन बसणं. खरं तितकं तर नॉर्थ साईडला तितका निवांत वेळ तुम्ही स्पेंड करू शकत नाही रात्रीच्या वेळी किंवा इव्हनिंगच्या वेळी, कारण इकडे खूप जास्त क्राऊड असतो आणि त्याच्यामुळे बरीच गर्दी तुम्हाला इकडे बघायला भेटणार. सो हे आहे ते famous Tito's Lane of Goa. आणि इकडे छोटे मोठे सगळेच खूप एन्जॉय करताना तुम्हाला दिसतील. सो या, आणि खायलासुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत इकडे. सो व्हेज, नॉन व्हेज जे काही तुम्हाला पाहिजे असेल टिटोज लेनमध्ये रेस्टॉरंट्स किंवा स्ट्रीट फूड सगळंच अवेलेबल आहे आणि क्वालिटीसुद्धा छान आहे.
Hello guys, good morning. This is another day in Goa, day second. आणि आज आमचा प्लॅन आहे स्पोर्ट रायडिंगसाठी. सो त्या अकॉर्डिंगली आम्ही अगोदरच स्कुबा डायविंग वगैरेसाठी बुक केलेलं होतं. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7:15 आणि 7:30 वाजता आम्हाला बस पिक करण्यासाठी येणार आहे आमच्या लोकेशनवर. सर इकडे असंच आहे, म्हणजे तुम्ही जर एखादी ॲडव्हान्समध्ये स्पोर्ट रायडिंग कुणाकडे बुक करणार असाल तर ते लोक तुम्हाला पिक करायला येतात तुमच्या लोकेशनवर. सो इथे आम्ही रेडी झालेलो आहोत. ॲक्च्युली नायलॉनचे कपडे पाहिजे तर तेवढे कंप्लीट कपडे आमच्याकडे नाही आहे. सो जेवढे जे काही आहे, कारण ते ॲडवाईस करतात की फुल कपडे तुम्ही घालून या. So full shirt and pant घालून आम्ही रेडी आहे. बघू आता तिकडे जर नाही अलाउड हे कपडा, सो आम्ही तिकडे आमच्याकडे रेंटने पण मिळता येईल, तर तो तिकडे घेणार. चला मग भेटू आपण.
पुढे जाएंगे. मला काट नको फक्त, नीट पकड ठरव.
तर आता जे बसने आम्ही आलो त्या बसने आम्हाला इथपर्यंत सोडलेलं आहे या लोकेशनला. आणि आता ते बरेच त्यांचे एजंट्स असतात. एक तुम्हाला घेऊन येणारा एक एजंट असतो. त्यानंतर मग इथे बँड्स वगैरे तुम्हाला देतात, कारण बऱ्याच एजन्सीजचे लोकं आणि बोट्स इकडे असतात. सो तुम्ही त्या पर्टिक्युलर एजन्सीमधूनच जाणार आहात किंवा त्याच बोटीतून जाणार आहात, हे युनिक बँड तुम्हाला जातात ओळख पटण्यासाठी. सो तुम्ही इकडे येता आणि आता बोटमधून तुम्हाला तिकडे जायचं असतं. तर आम्ही ह्याची प्री बुकिंग केलेली होती आणि चार्जेस पर पर्सन सुरुवातीला आम्हाला लागलेले 1550. आता बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मी पुढे जेव्हा हा ॲक्च्युअल व्हिडिओ संपेल आणि व्हिडिओ शूट करून मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. जस्ट तुम्ही आता बघा की जितकं काही मी तिथे शूट केलेलं त्यावेळी आवडीने तितकं तुम्हाला मी दाखवेल आणि नंतर मग माझा एक्सपिरियन्स तुम्हाला इकडे स्पेशली शूट करून सांगणार आहे. सो तुम्ही केव्हा जेव्हा पुण्याला जाणार असाल आणि तुम्ही जर अशी बुकिंग करणार असाल स्पोर्ट्स रायडिंगसाठी, सो कोणती काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे हे मी नक्की सांगणार आहे. तर मग आता आपली बोट निघालेली आहे आणि बोटमध्ये म्हणजे इतरसुद्धा लोकं असतात. जवळपास 50च्या वर लोकं तुम्हाला एका बोटमध्ये बघायला मिळतील. इकडे प्रायव्हेट बोट नसतात, सो सगळेजण एकत्रच नेतात ते अशा पद्धतीने आणि खूप छान व्ह्यू आहे. इकडे पण तसेच नारळाचे झाडं. जर तुम्ही माझे पहिले व्हिडिओज बघितले असतील मालवण ट्रिपचे, तिकडे सुद्धा असंच वातावरण होतं, बीच आणि बाजूला हिरवळ, नारळाचे झाडं, सेम मला तसंच फील होत होतं. त्याच बुकिंगमध्ये ज्यांच्याकडे आम्ही बुकिंग केलं होतं स्पोर्ट रायडिंगसाठी, त्यांच्याकडे आमचा नाश्ता आणि लंच आणि इव्हनिंगला कोल्ड्रिंकसुद्धा होतं. सो नाश्त्यामध्ये त्यांनी आम्हाला दिलेले पोहे, पण पोह्यांची क्वालिटी खूप जास्त खराब होती. जसं की मी म्हटलं, माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेवटी नक्की सांगेल, पण खूप छान वाटत होतं. एवढा मोठा समुद्र होता आणि त्याच्या मधोमध असं बोटीने जायचं, तर ॲक्च्युली थोडीशी भीतीसुद्धा वाटलेली, कारण काहीही होऊ शकतं. पाण्यात जात आहे म्हणजे एक रिस्क आहे, असं पकडूनच जाऊन पकडून चालूनच तुम्हाला जावं लागतं. पण तो अनुभवसुद्धा खूप छान असतो.
साइन सिग्नल क्या क्या चीज आपको प्रोवाइड की जाएंगी. आवाज सुनाई दे रहा है सबको? भैया, हिंदी समझ आ रहा नहीं आ रहा, वो बता दे पहले.
आ रही आ रही है, बोलो.
हाँ, वही है ना. देखिए, ये अंडर वाटर ऑल इक्विपमेंट जो आपको प्रोवाइड करेंगे, बीसीडी, बॉयंसी कंट्रोल डिवाइस, जैसे आपने लाइफ जैकेट पहना है ना, सेम रहता है इसके अंदर, ठीक है ना. पीछे ऑक्सीजन का टैंक है, मास्क है जो आपके पूरे फेस को कवर करेगा, और this is the regulator है.
आता सर्वात पहिले सुरुवात झाली ती स्कुबा डायव्हिंगपासून.
ऊपर आ जाओ सर. हाँ, हो गया, ऊपर आ जाओ.
तुम्ही बघितलं असेल आता त्या बोटवाल्या दादांनी आम्हाला इन्स्ट्रक्शन दिले होते आणि आमचा नंबर होता तिसरा, म्हणजे योगेशचा नंबर होता तिसरा आणि अगोदर फर्स्ट आणि सेकंड होता सोनाली आणि सुरेशचा आणि योगेशचा होता थर्ड.
योगेश, योगेश.
सो आता ते गेलेले आहेत आणि खरं खूप भीती पण वाटत होती, कारण फर्स्ट टाईम असा स्कुबा डायव्हिंगचा एक्सपिरियन्स आमच्या दोघांसाठी सुद्धा नवीन होता. पण छान केलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा पुढे. आणि हे लोक, हा तर मी शूट केलेला व्हिडिओ, पण पाण्याच्या आतमध्ये गेल्यावर ते जे स्पोर्ट रायडिंगवाले एजंट्स असतात तेच तुम्हाला व्हिडिओ बनवून प्रोव्हाइड करतात. सो त्याच्यामध्येच असतं ते. सो एक गाईडसुद्धा तुमच्यासोबत असतो, जो दादा इन्स्ट्रक्शन देत होता तो सुद्धा तुमच्यासोबत असतो. म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम आला की लगेच ते तुम्हाला वर काढतात आणि वर येण्यासाठी आपण कुठलं साईन करायचं आहे किंवा कम्फर्टेबल असल्यावर कुठलं साईन करायचं आहे हे सगळं ते आपल्याला अगोदर इन्स्ट्रक्शन्स देतात.
योगेशचा नंबर झाल्यानंतर आता होता माझा नंबर. खरं तर मला खूप भीती वाटत होती, कारण पहिल्यांदाच मी असं काहीतरी ॲडव्हेंचर माझ्या लाईफमध्ये करत होते. पण योगेशचं बघून मला थोडासा कॉन्फिडन्स आला आणि बराच वेळ मी सुद्धा पाण्यात थांबले होते.
सो गाईज, तुम्ही आता तो आमचा जो व्हिडिओ बघितलेला असेल, त्याचा रिव्ह्यू मी वापस आल्यानंतर शूट करत आहे. खरं तर मी तिकडेच त्याच दिवशी करणार होते, पण खूप थकल्यामुळे केला नाही. आता ट्रिपवरून येऊन आम्हाला बरेच दिवस झाले. जेव्हा मी एडिटिंग करत होते तेव्हा मला आठवलं की आपल्याला रिव्ह्यू शेअर करायचा आहे स्पोर्ट रायडिंगबद्दलचा लोक तुमच्या सर्वांसोबत. सो आता मी हा तिथेच समोर अटॅच करत आहे. तर स्पोर्ट रायडिंगचं किंवा स्कुबा डायव्हिंगसाठी आम्ही प्री बुकिंग केलेले होतं इकडूनच. योगेशला काहीतरी इन्स्टावरून ॲड आलेली आणि त्या थ्रू आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला. जेव्हा इनिशियली तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतात, ते लोक खूप जास्त तुमच्याशी गोडगोड बोलतात आणि आम्ही हे देऊ ते देऊ, एवढे एवढे स्पोर्ट त्याच्यामध्ये आहेत. जसं की त्यांनी सांगितलं आम्हाला स्कुबा डायव्हिंग, त्यानंतर parasailing, jet ski, banana ride and bumper ride असे ॲक्टिव्हिटीज होते त्यांच्याकडून. आणि मेन म्हणजे नाश्ता, लंच आणि कोल्ड्रिंक ते आम्हाला देणार होते. सो हे सगळं होतं त्यांच्याकडून. So we thought yes it is affordable आणि आम्ही ते बुकिंग केलं. तर पहिली गोष्ट तर आता जेवणाच्या बाबतीत तर एक्सपेक्ट केलं होतं की 1500 जर तुम्ही पर पर्सन घेणार असेल तर इतकं चांगल्या क्वालिटीचं जेवण आम्ही एक्सपेक्ट करत नव्हतो. ते तर आम्ही कन्सिडर केलं होतं, पण कुठेतरी थोडंफार चांगलं असेल हे तर कन्सिडर केलेलं. त्यानंतर आम्ही तिथे गेलो सर्वात अगोदर, तर ते लोकं आम्हाला बसने घ्यायला आले. पहिली गोष्ट तर यायला त्यांनी खूप जास्त लेट केलं. मग निघालो तर तिथे गेल्यानंतर खूप वेळ करायला लावतात तुम्हाला, ते खूप वेळ लावतात सगळ्या प्रोसेससाठी, कारण खूप मध्ये एजंट्स असतात. मग एक जण असेल तर एका हाताने काम पटपट होतात, पण मध्ये जर खूप जण असेल त्याच्यासाठी इन्व्हॉल्व तर खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे तिथूनच सुरुवात तुमची लेट होते.
त्याच्यानंतर गेल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला ते नाश्ता देतात आणि ते आम्हाला दिलं होतं नाश्त्यामध्ये पोहे. खूप थर्ड क्लास क्वालिटीचे पोहे होते मी असं म्हणेल. अन्नाला नाव ठेवणं चुकीचं, पण तुम्ही जर एखाद्या गोष्टीसाठी पे करत आहात तर you expect at least 50% of quality असं मी कन्सिडर करते. त्या पोह्यामध्ये लिटरली हळद सोडून काहीच नव्हतं, हळद आणि मीठ सोडून काहीच नव्हतं आणि खूप खराब क्वालिटीचे पोहे त्यांनी तिथे यूज केलेले होते आणि अक्षरशः कच्चे त्याचा वास येत होता, इतके खराब होते. आम्ही खाल्ले नाही ते. आणि मोस्टली जे पण लोक होते आमच्यासोबत रायडिंगमध्ये, जे इतर लोक होते त्यांनी पण सेमच व्ह्यू काय म्हणतात रिव्ह्यू दिले त्याबद्दलचा. त्याच्यानंतर दुपारी जेव्हा सगळ्यात अगोदर सुरुवात केली स्कुबा डायव्हिंगनुसार, स्कुबा डायव्हिंगने, तर त्याचं तर तुमच्यावरच असतं की तुम्ही किती वेळ तुमचा स्टॅमिना आहे आणि किती वेळ तुम्ही पाण्यात थांबू शकता. सो ते तर तुमच्यावर डिपेंड करतंच टोटली. बट त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट एक नाही आवडली की जे मासे असतात ते तुम्हाला जास्त खोलवरपर्यंत घेऊन जात नाही. तुम्ही जर आतमध्ये पाण्यात गेलात तर तुम्हाला स्वतःला असं वाटतं मी खूप खाली गेले, पण समोर जे समोरतून बघत असतो बोटमधून त्याला कळतं की तुम्ही जास्त खाली गेलेले नाही. आणि ते लोक <clears throat> literally कुठलं तरी औषध टाकतात आणि माशावर बोलवून आर्टिफिशियल तो प्रकार तुमच्या आजूबाजूला दाखवतात. तो एक स्कॅम आहे मी म्हणेल डायरेक्टली. तुम्हाला असं फील व्हायला लागतं की तुम्ही खाली गेलात, बट नाही, तसं नसतं. मग ते झालं की एकतर पहिली गोष्ट त्याच्यामध्ये खूप ते लोक खूप एका बोटमध्ये खूप लोक भरतात, त्याच्यामुळे लिटरली तुमचे 2 ते 3 तास स्कुबा डायव्हिंगसाठीच जाते एक एकाचा नंबर होईपर्यंत. आणि एक एक जास्तीत जास्त 1 मिनिट एखादा माणूस पाण्यात थांबतो, पण मग खूप वेळ लागतो सगळ्या प्रोसेससाठी अँड ऑल. मग तो तुमचा तुमचा वेळ पूर्ण तो त्याच्यातच जातात सुरुवातीचे. त्यानंतर मग आहे पॅरासिलिंग. तर पॅरासिलिंगची गंमत अशी, हा तर टोटली स्कॅम आहे, टोटली. आता तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आम्ही किती उंचपर्यंत गेलो, तर ते आमच्या बुकिंगमध्ये नव्हतं असं ते बोलले. आम्ही फक्त नॉर्मली एक नॉर्मल हाईटपर्यंत एकदाच पाण्यात डुबवून नेणार जाताना आणि नॉर्मल हाईटला ते तुम्हाला नेणार आणि लगेच वापस एक हार्डली 30 सेकंड ते 50 सेकंडपर्यंत नेऊन वापस आणणार असं त्यांचं असतं. मग जेव्हा तुम्ही तिथे जाता आणि मग ते तुम्हाला एक तिथे स्कीम देतात की तुम्हाला जर आणखी वर जायचं असेल तर पर पर्सन 200 रुपये तुम्ही चार्जेस करा आणि मग तुम्ही वर, आम्ही तुम्हाला वर नेणार. हे कुठली गोष्ट ऑलरेडी तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी पे करत आहात तर तुम्ही का तिथे जाऊन एक्स्ट्रा द्यायला पाहिजे? मग तुम्ही एक्सपेक्ट करतात आणि मग आता प्रत्येकाला असं वाटतं की जर आम्ही करतच आहोत तर मग वर जायचं, मग प्रत्येकजण परत 200 रुपये एक्स्ट्रा ॲड करतात. ये क्या हुआ भाई. मग त्यानंतर तिसरी गोष्ट जेटस्की वगैरे जे आहे ते पण इतकं अगदी ते पण 30 सेकंडच्या आत तुम्हाला वापस आणतात. तिथून तर फार ते फार 500 मीटर तर जातच नाही, 500 मीटरसुद्धा जात नाही. मी वेळेस 100 मीटर जेटस्की आणि बनाना राईड बनाना राईड तर केलीच नाही त्या लोकांनी, माहीत नाही काय इश्यू झाला होता त्या आमच्या वेळी. मग बंपर राईड आणि जेटस्की होतं, ते पण 100 मीटरवरून त्यांनी लिटरली वापस आणलं आणि झालं बस. त्याच्यानंतर लंचमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज प्रकार होते. तर व्हेजमध्ये त्यांनी फक्त अगदी खराब क्वालिटीची डाळ आणि भात इतक्याच गोष्टी दिल्या. नॉनव्हेजमध्ये भात आणि चिकनचा रस्सा, आणि ते पण बिलकुल चांगलं नव्हतं. इतकी थर्ड क्लास क्वालिटी होती. वॉशरूम वगैरे जे चेंजिंगसाठी तिथे होतं ते पण खूप खराब होतं. सो ह्याच गोष्टीची काळजी घ्या. आणि त्यानंतर तुम्ही जसंही तुमच्या स्पोर्ट रायडिंग वगैरे सुरू होतात, जसं तुम्ही आतमध्ये एंटर करता, तुमची बुकिंग वगैरे झालेली असते, मग तुम्ही त्या लोकांशी बोलायला जा, ते तुमच्याशी बिलकुल चांगल्या भाषेत बोलत नाही. हेच ते लोक जे अगोदर तुम्हाला खूप गोड गोड बोलत होते, ते बिलकुलही चांगले बोलत नाही आणि खूप खराब एक्सपिरियन्स आला तो आम्हाला. आणि लिटरली जे प्रत्येक जण आमच्या बोटमध्ये होतात, बाहेरचे पण जे लोक, ते लिटरली खूप जास्त पश्चाताप व्यक्त करत होते की we wasted our money here आणि literally we feel the same. So तुम्ही जर जाणार असाल तर मी सांगेल प्लीज सगळ्या गोष्टीची काळजी घ्या, अगोदर बुकिंगची खात्री घ्या, रेकॉर्डिंग वगैरे करा वाटलं तर तुम्हाला किती वेळ तो देणार आहे बोलताना वगैरे, त्याच्यामुळे त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि मग आम्हाला नंतर शेवटी असं फील व्हायला लागलं की कदाचित आम्ही मालवणमध्ये स्पोर्ट रायडिंग केलं असतं तर कदाचित ते बेस्ट राहिलं असतं, कारण तिकडे आम्ही बघितलं की बऱ्याच लांबपर्यंत ते नेत होते ज्या राईड्स आहेत त्याच्यावर. सो ते एक होतं. अख्खा दिवस आमचा त्या दिवशीचा पूर्ण स्पोर्ट रायडिंगच्या अगदी फक्त एक तास आम्ही सगळं मिळून एक तास एन्जॉय केला असेल, बट त्यासाठी पूर्ण दिवस गेला होता. सो तुम्ही पण काळजी घ्या. हाच होता माझा स्पोर्ट रायडिंगचा रिव्ह्यू. आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करा, जो नाही आम्ही थकून आल्यानंतर जे काही एन्जॉय केला तो व्हिडिओ याच्यासोबत मी पुढे अटॅच करत आहे.